हॅलो ॲस्पिरंट्स, आपलं सध्या पुस्तक एक वाचणं जे सुरू आहे ते आहे जेव्हा जात जेव्हा मी जात चोरली होती, बाबुराव बागुलांचं आहे की नाही. मग त्यातलीच एक कथा आज आपण पाहणार आहोत. ज्या अगोदर ज्यांनी मुलांनी अगोदरचे लेक्चर पाहिली नाही ते पाहून घ्या. जेव्हा मी जात चोरली होती हे पुस्तक सुरू आहे, त्यातलीच एक कथा आहे वाटेवरची. नावातच कळतं की बाबा ज्यांचं आयुष्य खरंच एखाद्या रस्त्यावर सुरू होऊन तिथेच संपतं, असे कित्येक लोक या जगामध्ये आहेत. आपल्याला माहिती आहे की ही जी कथा आहे एका गिरिजा नावाची एक वेश्या आहे, तिच्या जीवनावरती आधारित आहे. तर ते मुख्य पात्राचं नाव काय म्हटलं आपण, गिरिजा. ठीक आहे, गिरिजा लक्षात घ्या. तर ते त्या अगोदर त्या पात्राकडे जाण्या अगोदर बरेचसे लोक आपल्याला माहिती की शहरामध्ये येतात, स्वप्नांना घेऊन येतात की बाबा मला चांगलं जीवनमान मिळेल, अर्थार्जन होईल, आहे की नाही. तर पण कित्येक लोक त्याकडे म्हणजे काही लोक मात्र अस्तित्वासाठी शहराकडे स्थलांतरित करतात, दोन वेळचं जेवण मिळावं, आहे की नाही. पण त्यासाठी अनैतिक मार्गांकडे बरेच जण वळतात. म्हणजे काही जण वेश्याव्यवसायाकडे वळतात, काही जण चोरीमारी करतात, काही जण गुंड गुंडागर्दी करतात. म्हणजे मिळेल ते काम करायला लागतं. कशासाठी? तर फक्त दोन वेळचं अन्न मिळावं या एका गोष्टीसाठी. मग ही जी कथा आहे ती देखील तशीच आहे. वाटेवरची कथा एका गिरीजा नावाच्या वेश्येच्या जीवनावर आधारलेली आहे. पोटाच्या अग्नीला जळत ठेवण्यासाठी शहराची तिने वाट धरली, पण ती गरिबीच्या खोल दरीत लोटली गेली. शरीर तिने विकायला काढलं. हद्द जेव्हा होते जेव्हा ती आपली प्रतिस्पर्धी जी बाकीच्या मुली आहेत त्यांच्यापेक्षा आपलं शरीर सहज विकलं जावं म्हणून ती हाजी मलंग जो दर्गा आहे त्या तिथल्या दर्ग्यावर जाऊन तिथल्या बाबावर चादर चढवते. हे करून ती थांबत नाही, तर ती एक दोन फकीरांना जेवू घालते की जेणेकरून आपल्या धंद्याची तिला शाश्वती हवी होती. लोक सुखासाठी चादर चढवतात, आपल्यासारखी जी लोकं असतात ती सुखासाठी चादर चढवतात, सुख मिळावं यासाठी चादर चढवतात, ती मात्र अस्तित्वासाठी चढवत होती. हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. पण जेव्हा तिला आपला मूल गावाकडे आजारी आहे अशी तिला तार येते, ती तार कुणाकडून कळते तर त्या हॉटेलवाल्याकडून तिला ती तार येते की आपला मुल तुझा मुलगा आजारी आहे. तेव्हा तिच्या शरीराचा कण अन कण बधीर होऊन जातो. हॉटेलवाल्याला सांगतो गिरिजाला की बाबा तुझा मुलगा आजारी आहे, तेव्हा ती त्या याच्यामध्ये पडते. एकीकडे मातृहृदयाने व्याकुळ झालेली आपल्या मरणासन्न लेकराला भेटायला गावाकडे जायला जाण्यासाठी, त्याच्या मुलाचा दवापाना द दवापाणी करण्यासाठी आणि त्याला लवकरात लवकर पाहण्यासाठी ती मात्र पैसा गोळा करायला ती सुरुवात करू लागली. का? कारण जेवणाची ज्या ज्यांना भ्रांत आहे त्या त्यांच्याकडे पैसा असणार कसा, म्हणून ती आपल्या शरीराची मिळेल ती किंमत द्यायला तयार झाली. एक अगतिक जीवाची करुण कहाणी म्हणजे ही वाटेवरची कथा.
अगतिक जीव महत्त्वाचा आहे. ती एका स्त्रीच्या नैसर्गिक वेदना आणि अस्तित्वाच्या संघर्षावर आधारलेली पाहायला मिळते. कथेत वेश्या आपल्या मनातल्या नैतिक द्वंद्वात कुढते, रडते आणि आपल्या लेकराला पाहायला मिळावं, त्याला बरं करता यावं यासाठी पै पै जमा करायला पाहते. नकली हास्याचा मुखवटा लावून फिरते. आपल्या मातृत्वाला जिवंत ठेवण्यासाठी स्वतः मात्र जिवंतपणे मृत बनते. तिच्या सभोवती समाजाचे जे लांडगे वावरतात ते तिच्या शरीराचे लचके मोडतात. शेवटी ती अस्तित्व होऊन मर अस्तित्वहीन होऊन मरते, ज्यामुळे समाजाच्या क्रूर वास्तवावर भाष्य होते. शेवटी एक मातृहृदय समाजाच्या अनैतिकतेच्या, गरिबीच्या, अस्तित्वाच्या भीषण वास्तवासमोर पुन्हा एकदा हरते. आता ह्या कथेचं जे शेवटी आहे ना, म्हणजे गिरिजाचं तार आली व हॉटेलवाल्याने सांगितलं की बाबा आता तुला असं असं आहे, तुझा मुलगा खूप आजारी आहे, तुला गावाकडे जावं लागेल वगैरे. तेव्हा गिरिजाला कळतं की आपल्याकडे तर पैसे नाही आहेत. मग ती पैसा जमा करण्यासाठी ती पुन्हा पान तोंडात पान खाते, त्या ग एका गार्डनच्या समोर जाऊन थांबते. मग तिला काय काय अनुभव येतात. शेवटी एक दरोडेखोर त्या गिरिजाचा ग्राहक बनून येतो. तो साधा माणूस वाटतो तिला, तिला वाटतं की बाबा हां आपल्याला जास्त पैसे देऊ शकतो आहे. मग शेवटी काय होतं, त्याला पैसे मिळतात की नाही, मग ते आपल्या विक्राळ विकृत तृप्तीसाठी तो तिच्या संपूर्ण शरीराचा मक्ता घेऊन टाकतो. मुक्त मुक्त नाही, मक्ता घेऊन टाकतो, मक्ता. ठीक आहे. तिची स शक्ती संपस्तोपर्यंत, तिची सहनशीलता शून्य होतोपर्यंत, तिची शुद्ध संपेपर्यंत तिचा उपभोग घेतो. आता एक दोन हो हो शेवटी तो तिला पैसे न देता पळून तिथून जाणार होता. ती तुरुंगा सुरुंगासारखी भक्कम भटकून उठली आणि म्हणाली, ए भाड्या भाडव्या, पळतोस कुठं, पैसे टाक. तो दरोडेखोर मात्र तिचा गळा पकडून तिला दूर करून मांजर उचलून सहज फेकावं तशी तिला फेकून देतो. आणि ती वात्सल्यानं वेडवलेली, दुःखानं जळणारी आई जशी पडली तशी ती उठलीच नाही. पदर कमरेला आवळून धरलेला धरलेली तिची मोठी जी मूठ आहे ती कुलपासारखी घट्ट झाली होती. स्वाहा करून उठलेल्या होमकुंडातील ज्वालासारखी तिची जिव्हा दातांच्या दरवाजा आड अडून पडली होती. आणि तार वाचणाऱ्या हॉटेलवाल्यांना हॉटेलवाल्यांना मात्र तिला खोटं सांगितलं होतं. तिचा मुलगा खरं तर वारला होता आणि खरोखरच तो वारला होता. म्हणजे या कथेतून आपल्याला काय कळतं रे, तर एक मातृहृदय किती जेव्हा व्याकुळ होतं तेव्हा ते कुठल्याही परिसीमा भेदू शकतं. पण हा समाज इतका विकृत झालेला होता, हा समाज इतका वासनांध झालेला होता का त्यांनी त्या मातृत्वाचा गळा ग गळा जो आहे तो सहज घोटून टाकला. आणि खरं तर म्हणतो ना आपण की बाबा याच्यावर जो खरंच विद्रोह करायला पाहिजे, याच्यावर बोललं पाहिजे, याचं परखड भाष्य मात्र या वेश्यांचं खरंच जे वैयक्तिक जीवन आहे, त्यांच्या भावभावना आहेत, त्यांना एक प्रकट करण्याचं जे एक प्रयत्न जो बाबुराव बागुलांनी या कथेच्या माध्यमातून केलेला आहे तो यशस्वी ठरताना पाहायला मिळतो.